नमस्कार, मी विनायक पाटील, मराठी टेकमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने नुकत्याच लोकसभा निवडणुकीच्या तारखा ह्या जाहीर केलेल्या आहेत. हे निवडणुकीचा कार्यक्रम एकूण 7 टप्प्यामध्ये घडून येणार आहे. त्यामध्ये आचारसंहिता ही काल दिनांक 16 मार्च 2024 पासून इलेक्शन आयोगाने, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने लागू केलेली आहे. तर यामध्ये आचारसंहितेमध्ये कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे किंवा कोणकोणते नियमाचे पालन आपल्या सर्वांना या ठिकाणी करायचे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम आचारसंहितेमधील सर्वप्रथम आपल्याला निवडणुकीमध्ये उमेदवाराला, कुठल्याही उमेदवाराला वैयक्तिक पातळीवर टीका करता येणार नाही. त्यानंतर धार्मिक द्वेषपूर्ण विधानही त्याला करता येणार नाही. कोणत्याही उमेदवाराला मतदारांना धमकवता येणार नाही. प्रचारसभा, रॅली किंवा मिरवणूक काढायची असेल तर पोलिसांची पूर्व परवानगी गरजेची असणार आहे या ठिकाणी. त्यानंतर नियमाच्या चौकटीतच राहून आपल्याला काम करावे लागणार आहे. उमेदवाराला धर्म, जात, पंथ याद्वारे मतदान मागता येणार नाही. त्यानंतर तणाव निर्माण होईल अशी कोणतीही कृती करता येणार नाही. त्यानंतर निवडणुकामध्ये कोणत्याही प्रकारची हिंसा होणार नाही याचीही काळजी उमेदवाराला या ठिकाणी घ्यायची आहे. अजून प्रचारामध्ये लहान मुलांचा वापर जर त्या ठिकाणी घडून येत असेल तर त्या ठिकाणी कडक कारवाई इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडून करण्यात येईल. यानंतरच सर्वात महत्त्वाची म्हणजे अफवा किंवा फेक न्यूज पसरवणे या ठिकाणी खपवून घेतले जाणार नाही. तर यामध्ये महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यामध्ये या ठिकाणी मतदान होणार आहे. ते कुठे व कधी होणार आहे तर सर्वप्रथम 19 एप्रिलला रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये निवडणुकीचा कार्यक्रम घडणार आहे. त्याच्या पाठोपाठ 26 एप्रिल मध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी या मराठवाड्यातील व विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये निवडणुकीचा दुसरा टप्पाचा महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम या ठिकाणी घडून येणार आहे. त्या पाठोपाठच तिसरा जो फेज आहे तो 7 मेला आहे. त्यामध्ये रायगड, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले या ठिकाणी निवडणूक घडून येणार आहे. त्याच पाठोपाठ 13 मे रोजी नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड या जिल्ह्यांमध्ये निवडणुकीचा चौथा फेज असणार आहे. त्या पाठोपाठ शेवटचा फेज म्हणजेच 20 मेला धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि मुंबईतील उत्तर मुंबई, पूर्व मुंबई, दक्षिण मुंबई या ठिकाणी निवडणुकीचा शेवटचा फेज महाराष्ट्रामध्ये घडून येणार आहे. धन्यवाद.